सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा, भाग एकोणचाळीस. सकाळी जाग येताच तो चटकन उठून कामाला लागला. भाकरी करून चटणी, मिरची आणि लोणच्यासोबत खाल्ली. पुन्हा तहान लागली तर कुठं पिणार म्हणून पोटभर पाणी पिऊन घेतलं आणि सायकल काढली. बुक स्टॉलवर किरकोळ पेपर घेणाऱ्यांची आणि पेपर टाकायला जाणाऱ्या पोरांची एकच गर्दी उसळली होती. दोघं तिघं भराभर पेपर मोजत होते आणि त्या पोरांच्या हवाली करत होते. तेवढ्यात एअरपोर्टवरून पेपरांचे गठ्ठे घेऊन येणारी गाडी आली. तेही पेपर वाटण्यात आले. पेपर ताब्यात मिळताच ती पोरं आपापले गठ्ठे सायकलीवर टाकत होती आणि भराभर रस्तोरस्ती पांगत होती. ते सगळं पाहत अरविंद सायकल घेऊन उभा होता. नवखेपणामुळं त्याला थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात स्वतः शेटजीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. एका माणसाला जवळ बोलावून घेऊन त्याने काही सूचना दिल्या. मान हलवत त्या माणसाने अरविंदला बोलावून घेतलं आणि त्याच्या वाट्याचे पेपर काढले. पेपर हँडलवर कसे बांधायचे तेही शिकवलं. साप्ताहिकांचे आणि पाक्षिकांचे काही अंक बाजूला काढून कॅरियरला लावले. त्या अंकांना तो ग्राहको के मॅगझिन्स म्हणत होता. अरविंदने ओळखलं की बहुधा हाच माणूस आज आपल्यासोबत येणार असावा. तेवढ्यात त्या माणसाला कोणीतरी बोलावलं म्हणून तो गेला. तो दहा मिनिटांनी उगवला. तोपर्यंत अरविंद सायकल धरून उभा होता आणि सहजच दिसत होत्या म्हणून बातम्यावर नजर फिरवत होता. आता हे एक बरंच झालं होतं. रोज फुकटच पेपर वाचायला मिळणार होते. मराठी, इंग्रजी, हिंदी सगळेच. नाईक सर नेहमी म्हणायचे, रोजची वर्तमानपत्र वाचत चला, त्यामुळे जनरल नॉलेज तर वाढतंच पण भाषाही सुधारतात. ही संधी बरी चालून आली आहे. एव्हाना सगळी पोरं पांगली होती. तोच तेवढा मागे राहिला होता. त्या माणसाने दुसरी एक सायकल शोधून आणली. मग स्वतःसाठी त्याने थोडेफार पेपर घेतले आणि दोघे पेपर टाकायच्या मोहिमेवर निघाले. ज़्यादा पेपर और मैगजीन्स लिए क्या? त्या माणसाने विचारले. वो किस लिए? अबे तो लोग रास्ते में पेपर मांगते हैं ना, उनको क्या दोगे? अच्छा अच्छा, कितने लूँ? घाईघाईने अरविंद म्हणाला. लो ना दो चार दो चार, उनका हिसाब अलग रखो. चटकन काउंटरवर जाऊन अरविंदने मराठवाडा, अजिंठा, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, Navbharat Times, Times of India या प्रत्येक पेपरचे चार चार अंक मागून घेतले. जत्रा, मनोहर, सोबत, इल्युस्ट्रेटेड वीकली या साप्ताहिकांचेही दोन दोन अंक घेतले. आता मात्र निघायला हरकत नव्हती. दोघेही सायकलीवर स्वार होऊन मार्गस्थ झाले.
वो क्या है, अगर तुम ग्राहकों को छोड़कर ज़्यादा पेपर रोकड़ा बेचते हो तो तुम्हें कमीशन मिलता है, तो माणूस सांगत होता. अच्छा अच्छा, कितना कमीशन मिलता है? वो ऐसा है कि ज़्यादा पेपर बेचकर अगर तुम्हें दस रुपये मिलते हैं ना, तो नौ रुपये सेठ के और एक रुपया तुम्हारा, ऐसा वो हिसाब है, समझे? अच्छा, यानी कि रुपये में दस पैसे हमारे. बराबर, जितना बेचोगे उतना कमीशन मिलेगा, मगर ग्राहकों के लिए दिए वाले पेपर नहीं बेचना. वो पहले वाला लड़का साला ग्राहकों के पेपर बेच डालता था, इसीलिए सेठ ने उसको निकाल दिया. और एक बात, मैं सिर्फ दो दिन तुम्हारे साथ आऊँगा, सब ग्राहकों के घर ध्यान में रखो. एक एक करत तो माणूस घरं दाखवत होता आणि त्याप्रमाणे अरविंद पेपर टाकत होता. तिथे लागणारा तो विशिष्ट पेपर टाकता टाकता त्या घराच्या खाणाखुणाही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करत होता. ते ते घर आणि तिथं लागणारा तो विशिष्ट पेपर लक्षात ठेवणं ही एक कसरतच होती, परंतु ती करावीच लागणार होती. तो माणूस दो दिन तुम्हारे साथ आऊंगा म्हणतोय खरा, पण नाहीच आला तर? तशातच कुठे कुत्र्यापासून सावधान अशी पाटी दिसली तर त्याला भीतीच वाटायची. साल्या ह्या कुत्र्यांचं काही सांगता येत नाही, कुठून कसे अंगावर येतील आणि लचका तोडतील याचा अंदाजच येत नाही. कोणीतरी ए पेपरवाला म्हणून हाक मारली. त्याला पाहिजे तो पेपर दिल्यावर ते पुढे निघाले. रस्त्यात एक हॉटेल लागलं. हॉटेलच्या सिंधी मालकाला फक्त नवभारत टाइम्स हाच पेपर लागायचा. पेपरची किंमत होती तीस पैसे, पण पेपरवाली पोरं त्याच्याकडून पस्तीस पैसे घ्यायचे. तोही तक्रार न करता पाच पैसे जास्त द्यायचा. अरविंदसोबत आलेल्या त्या माणसानेही तेच केलं आणि अरविंदलाही तसंच करत जा म्हणून सांगितलं. खरं म्हणजे त्याला रोजचा पेपर लावून घ्यायला काहीच हरकत नव्हती, पण तो तसं का करायचा ते त्यालाच माहीत. काही का असेना, छापील किमतीवर कमिशन तर मिळणार होतंच, पण वरून पाच नये पैसे जादा मिळणार होते, याचाच अरविंदला जास्त आनंद झाला. रस्तोरस्ती माणसं भेटत होती आणि रोखीनेही विक्री सुरूच होती. काही वेळा तो माणूस आपल्याकडचे पेपर द्यायचा तर काही वेळा अरविंदला द्यायला लावायचा. हेही एक बरंच झालं होतं. महिन्याच्या पगाराव्यतिरिक्त तेवढेच दोन पैसे जास्तीचे मिळणार होते. दहा रुपयांचे पेपर विकले तर एक रुपया, पंधरा रुपयांचे विकले तर दीड रुपया, जेवढं विकाल तेवढं कमिशन. रोज असा रुपया दीड रुपया मिळत राहिला तर किती बरं होईल. रोजचा खर्च त्यावरच भागत जाईल.
आज पहिलाच दिवस आहे, पाहूया आज किती कमिशन सुटतं, यावरून उद्याचा अंदाज येईल. लोग पेपर चुराते हैं भला, सायकल की ओर ध्यान रखते जाओ. अधूनमधून त्या माणसाच्या सूचना सुरू होत्या. सही है, बराबर है. अरविंदही त्याला तेवढ्याच उत्साहाने प्रतिसाद देत होता. पेपर टाकत टाकत आणि अधूनमधून विकत विकत ते जुन्या मोंढ्यातून नव्या मोंढ्यात आले. तसेच पुढे जालना रोडवरील मोंढा नाक्यावर आले. बग्गा मोटर्समध्ये पेपर टाकला. तिथंच शेजारी एका बंगल्यावर टाइम्स टाकायचा होता. तो टाकताना दोन तरुण मुली बाहेर आल्या आणि एक लोकल पेपर दो, लोकल पेपर दो म्हणू लागल्या. अरविंद गोंधळलाच. यांना कुठला लोकल पेपर पाहिजे हेच त्याला कळेना. अरे यार, उनको पिक्चर की ॲड देखने के लिए लोकल पेपर चाहिए, मराठवाडा दे दे. त्या मुलींना मराठवाडा दिल्यावर ते पुढे क्रांती चौकाकडे गेले. तिथं काही ठिकाणी पेपर टाकल्यावर आजची ही मोहीम समाप्त होणार होती. आता सुमारे साडेदहा वाजले असावेत, म्हणजे जवळपास तीन चार तास हे काम चालू होतं. सहा साडेसहा ते दहा साडेदहा. आता दिवसभर मोकळेच, पाहिजे तेवढे वाचन करा, कंटाळा आला तर आराम करा. आराम मिळेल तेव्हा मिळणारच होता, पण यावेळी मात्र तीन चार तास सायकलिंग आणि जिन्यांची चढ उतार केल्याने तो पुरता थकला होता. राहिलेले पेपर त्याने स्टॉलवर जमा केले. जादा पेपर विक्रीतून साडेबारा रुपये जमले होते. त्याचं एक रुपया पंचवीस पैसे एवढं कमिशन मिळालं. एक रुपयाची ती नोट आणि वरून पंचवीस पैशांचं ते नाणं हातात घेताना त्याला कृतकृत्य वाटलं. आता रोजच असा रुपया दीड रुपया तरी सहजच मिळणार होता. भूक अशी लागली होती की निदान चहा तरी घ्यावाच असं वाटत होतं. नाहीतरी कमिशनचा तो सव्वा रुपया त्याने हिशेबात धरलेला नव्हताच. त्यामुळे चहासाठी वीस पैसे खर्च करायला काहीच हरकत नव्हती. हॉटेलमध्ये जाऊन त्याने चहाची ऑर्डर दिली. समोर काचपेटीत समोशांची रास लागली होती. आशाळभूतपणे समोशांकडे पाहत तो विचार करू लागला. चहासोबत समोसा सांगितलं तर? चहा समोसा फार छान लागतो. वीस पैशांचा चहा आणि तीस पैशांचा कुरकुरीत समोसा, पन्नास पैसे जातील. जाऊ दे, फक्त आजचा दिवस घेऊया, मग संध्याकाळपर्यंत जेवायची गरजच पडणार नाही. चहा समोसा आणि वर दहा पैशांची एक पिला हत्ती सिगरेट, बस, मग जास्त काही नको. खोलीवर जाताना त्याने संध्याकाळसाठी मेथीची जुडी आणि थोड्या हिरव्या मिरच्या घेतल्या. चहा समोसा झाल्यामुळे आता दुपारी जेवायची गरज नव्हती. सतरंजी पसरून त्याने शिंदे काकांकडून मागून आणलेली पुस्तकं जवळ ओढली. वाचनात किती वेळ गेला काहीच कळालं नाही.
अरविंद पवार, अरविंद पवार, नालावस्ती, केअर ऑफ शिवराम शिंदे. कोणीतरी हाक मारत होतं. बहुतेक तो पोस्टमन असावा. त्या पत्त्यावर आलेलं पत्र त्याच्या हातात पहिल्यांदाच आलं असावं. ताडकन उठून अरविंदने पोस्टमनला गाठलं. अशोकचं पत्र आलं होतं. बी एचा निकाल लागला होता. दोघांनाही चांगले मार्क पडले होते. फर्स्ट क्लास थोडक्यात हुकला होता, पण हायर सेकंड क्लास मिळाला होता. निशिकांत आणि सुदाम हेही चांगल्या मार्कांनी पास झाले होते. अरविंदला इतका आनंद झाला की त्याने ते पत्र पुन्हा पुन्हा चार वेळा वाचलं. त्याची चार वर्षाची मेहनत आज फळाला आली होती. आता आणखी दोन वर्ष राबायला पाहिजे होतं. एम ए झाल्यावर काही ना काही मार्ग दिसेलच. मनात आशेचं कारंज फुललं होतं. दोन दिवसात अशोक पोचला. त्याने दोघांचीही मार्कशीट सोबत आणली होती. दुसऱ्याच दिवशी विद्यापीठात जाऊन त्यांनी प्रवेश अर्ज भरले. आठवडाभरात निशिकांतही येऊन पोचणार होता, परंतु यावेळी मात्र रूम पार्टनर म्हणून त्याचा सहवास लाभणार नव्हता. तो त्याच्या एका नातेवाईकाकडे राहणार होता. त्याचे मामाही त्याला आर्थिक मदत करणार होते. सुदामने मात्र शेती करायचं ठरवलं होतं. भाग चाळीस. नियमित तास सुरू व्हायला अजून आठ पंधरा दिवसांचा अवकाश होता. तोपर्यंत अभ्यास सुरू करायला काहीच हरकत नव्हती. परंतु आधी अशोकसाठी काम शोधणं गरजेचं होतं. त्याच्याकडे सायकल नसल्याने पेपर टाकायचं काम मिळणं शक्य नव्हतं. शेवटी स्टेशनवरच्या हॉटेल गुरुमध्ये विचारायचं त्यांनी ठरवलं. संध्याकाळची शिफ्ट मिळाली तर प्रश्नच मिटणार होता. दिवसभर विद्यापीठ आणि संध्याकाळी ते काम. रात्री झोपायला थोडा उशीर होण्याची शक्यता होती, परंतु तेवढं सोसायलाच पाहिजे होतं. शिवाय त्यात एक फायदा होता, तो म्हणजे त्याच्या रात्रीच्या जेवणाचा प्रश्न सुटणार होता. सध्याच्या दिवसात तो फायदाही काही कमी नव्हता. आधी त्यांनी सहजच आल्यासारखं दाखवत रफिकला गाठलं. तोही लघवीचं निमित्त करून दुकानाबाहेर आला. त्याला सगळं सांगितल्यावर तो एका पायावर सोबत यायला तयार झाला. हॉटेल मालकाकडे गेल्यावर त्यानेच विषय काढला. कोणाला काम पाहिजे? तो मालक हेकसल्यासारखा म्हणाला. अशोककडे बोट दाखवत अरविंद म्हणाला, माझ्या या मित्राला काम पाहिजे. तुम्ही कोण? मी अरविंद पवार. मी विद्यार्थी आहे. तोही विद्यार्थीच आहे. बर, आम्ही बी ए झालोय. पुढील शिक्षणासाठी चाळीसगाव खानदेशातून औरंगाबादला आलोय. मी पेपर टाकतो. याला तुमच्या हॉटेलमध्ये काम मिळालं तर पाहावं म्हणून आलो होतो. अशोककडे पाहत तो म्हणाला. ठीक आहे, मिळून जाईल. तीच संधी घेऊन अरविंद म्हणाला, त्याचं काय आहे, नाही म्हणजे संध्याकाळची शिफ्ट मिळाली तर बरं होईल. का? दिवसाच्या शिफ्टलाही टीप मिळतेच की, तुसडेपणाने मालक म्हणाला. रात्री टीप जास्त मिळते म्हणून जास्तीत जास्त मुलं संध्याकाळची शिफ्ट मागतात असा त्याचा अनुभव असावा. नाही नाही, त्यासाठी आम्ही म्हणत नाही. तुम्ही सकाळची शिफ्ट दिली तरी त्याचे तास बुडतील म्हणून आम्ही म्हणत होतो. अरविंदने घाईघाईने खुलासा केला. कोणत्या कॉलेजमध्ये शिकता तुम्ही?
नुकताच आम्ही विद्यापीठात प्रवेश घेतलाय. विद्यापीठात? भिवया उंचावत मालक म्हणाला. कॉलेज आणि विद्यापीठ यातला फरक त्याला कदाचित माहिती नसावा, पण विद्यापीठ हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे हे त्याला जाणवलं असावं. पुढे तो म्हणाला, पण काही दिवस तरी दिवसपाळी करावी लागेल. त्यानंतर काम पाहून संध्याकाळची शिफ्ट मिळेल. काही हरकत नाही, अरविंद म्हणाला. तेवढ्यावर तो विषय संपला आणि अशोकला काम मिळालं. थंडी असो वा पाऊस असो, पेपर टाकायला जावंच लागायचं. दिवस पावसाळ्याचे असल्याने तो केव्हा आणि कुठे गाठेल याचा काहीच नियम नसायचा. बरं, छत्री घेऊन जावं म्हटलं तर तिचा काहीच उपयोग होणार नव्हता. छत्री आणि सायकल या दोन्ही गोष्टी एकाच वेळी सांभाळणं शक्य नव्हतं. रस्त्यावर सायकल उभी करून पेपर टाकायला गेलं तर एक डोळा सायकलीवर ठेवावा लागायचा. अजून तरी पेपर चोरीची घटना घडली नव्हती, पण काळजी घेतलेली बरी असं वाटायचं. एकीकडे पेपर टाकताना कोणी ए पेपरवाला म्हणून हाक मारतो की काय याकडेही त्याचे कान लागलेले असायचे. वरच्या विक्रीतून तेवढाच रुपया दीड रुपया सुटायचा. तेवढ्यात तो दिवस साजरा व्हायचा. झडी किंवा बारीक सारीक झिरमाट असले किरकोळ पावसाला दाद द्यायची गरज नसायची. अंगावरच्या घामात तो कुठल्या कुठे जिरून जायचा. उलट कधीकधी तो बराच वाटायचा. पण पाऊस जास्त असला तर मात्र फार पंचायत व्हायची. पेपर भिजून येत म्हणून फार आटापिटा करावा लागायचा. एके दिवशी असंच झालं. मोढ्याजवळच्या कॉलनीत त्याला पावसाने गाठलं. नाईलाजानं तो एका बंगल्याच्या खिडकीखाली उभा राहिला. पेपर प्लॅस्टिकच्या कागदाखाली सुरक्षित होते, परंतु पाऊस असा मुसळधार होता की थोडा वेळ थांबणं आवश्यकच होतं. अरे अरे बाळ, तू आत ये. त्या घरातला कोणी माणूस त्याला हाक मारत होता. झालं होतं असं की तो ज्या खिडकीखाली उभा होता ती त्यांच्या स्वयंपाक खोलीची खिडकी होती आणि त्या खोलीत त्यांची सकाळची न्याहारी चालली होती. आत जाण्याची तशी काही आवश्यकता नव्हती, फक्त तो पाऊस थांबणं आवश्यक होतं. तेवढ्यात बंगल्याचं मागचं दार उघडून तो माणूस स्वतःच बाहेर आला आणि पुन्हा त्याला आत ये आत ये म्हणून आग्रह करू लागला. त्याचं ते अगत्य पाहून अरविंदला भलतंच अवघडल्यासारखं झालं. नको नको, पाऊस आला म्हणून, तो म्हणाला. असू दे ना, पाऊस थांबेपर्यंत आत ये. सायकल राहू दे तिथंच, ये आत. इतका प्रेमळ आग्रह झाल्यावर अरविंदचा नाईलाज झाला. सायकल भिंतीला टेकवून तो आत गेला आणि भिंतीशी उभा राहिला. घरातले सर्वजण तिथं जमलेले होते आणि हास्यविनोद करीत गरमागरम इडली वडे आणि चटणीचा आस्वाद घेत होते. इडली वड्यांचा खमंग वास सर्वत्र पसरला होता. अरे असं काय करतोस, बैस ना. अहो या मुलालाही द्या. तिथं पडलेलं एक स्टूल त्याच्याकडे सरकवत तो माणूस म्हणाला. अरविंदला एवढं संकोचल्यासारखं झालं होतं की त्याला नजर उचलून पाहायचीही हिंमत होत नव्हती.
त्या बाईंना कोणी सांगायची गरजच नव्हती. कढईत वड्यांचा घाणा सोडून झाल्यावर त्या नव्या पाहुण्याचीच प्लेट तयार करत होत्या. चटकन त्यांनी इडली वड्यांची ती प्लेट अरविंदच्या हातावर ठेवली. गरम गरम सांबार आणि चटणीही वाढली. अपेक्षा नसताना मिळालेला तो नाश्ता पाहून अरविंदला लाजल्यासारखं झालं. एवढ्या अगत्यानं दिलेली ती प्लेट संपवल्याखेरीज निघणं अशक्यच होतं. खाली मान घालून तो खाऊ लागला. त्या बाईंनी इतकं वाढून दिलं होतं की प्लेट संपता संपेना. तरीही त्याने ती कशीबशी संपवलीच. तेवढ्यात त्या बाई पुन्हा वडे वाढायला आल्या. नको नको म्हणताना त्याला अक्षरशः पुरेवाट झाली. तरीही त्याला आणखी एक वडा घ्यावाच लागला. एवढं झाल्यावर त्यांनी चहासुद्धा दिला. नाही म्हणणं शक्यच नव्हतं. तोही त्याने संपवला. बाहेर पाऊस थांबला होता. निघायला पाहिजे होता. त्या माणसाचा निरोप घेऊन आणि त्या बाईंचे मनोमन आभार मानून तो बाहेर पडला. गप्पा गोष्टी करत न्याहारी करणाऱ्या इतरांचं त्याच्याकडं फारसं लक्षही नव्हतं. जणू घरातलाच कोणी माणूस न्याहारी करायला घरी आला होता आणि न्याहारी झाल्यावर बाहेर पडला होता. घरात कोणी परका माणूस आला आहे असं त्यांना वाटलंच नव्हतं. त्यांच्या त्या वागण्याचं अरविंदला थोडं नवलच वाटलं. मनात आलं, अशीही माणसं असतात तर. दरम्यान नियमित तास सुरू झाले. आसपासच्या सगळ्या खोल्याही विद्यार्थ्यांनी भरून गेल्या. ज्यांना विद्यापीठाचं हॉस्टेल परवडण्यासारखं नसायचं ते विद्यार्थी गावात खोल्या घेऊन राहायचे. शक्य झालं तर कुठं खानावळ लावायचे, नाहीतर जमेल तसं करून खायचे. अनेकदा खानावळीपेक्षा तेच परवडायचं. कुठलीही खानावळ लावली तरी आठ दहा दिवसातच तिचा कंटाळा यायचा. खानावळी तरी किती बदलायच्या हाच प्रश्न असायचा. अरविंद आणि अशोक यांना मात्र तो प्रश्न कधी भेडसावला नाही. त्यांचं रोजचं वेळापत्रकच इतकं चमत्कारिक होतं की खानावळ लावली तरी त्यांना तिचा काहीच उपयोग झाला नसता. अरविंद पहाटे साडेचार वाजता उठायचा. ताबडतोब सकाळचं सगळं आवरून भाजी भाकरी म्हणजे पिठलं भाकरी बनवायचा आणि तसेच दोन घास खाऊन पेपर स्टॉल गाठायचा. पेपर टाकून झाले रे झाले की अकरा वाजेच्या सुमारास परस्पर विद्यापीठात हजर व्हायचा. अडीच तीन वाजेपर्यंत तास संपले की लायब्ररी. तिथं ते वाचण्यात आणि अभ्यासात संध्याकाळचे सहा कधी वाजायचे ते कळायचं नाही. सहा वाजता लायब्ररी बंद व्हायची म्हणूनच केवळ तो लायब्ररीच्या बाहेर पडायचा आणि आज काय काय वाचलं ते आठवत खोलीवर यायचा. पहाटे सहा वाजता थोडंसं खाल्लेलं असल्यानं भूक अशी कडकडून लागलेली असायची की आल्या आल्या तो आधी पिठलं भाकरी करायचा आणि पोटभर जेवायचा. जेवून झाल्यावर पुन्हा पुस्तकं समोर ओढायचा आणि वाचत वाचत डोळे मिटायचा. तो पहाटे साडेचारलाच जागा व्हायचा. अशोक रात्री अकरा साडे अकराला परत यायचा. डोळ्यावर झोपच अशी आलेली असायची की तो केव्हा आला आणि केव्हा झोपी गेला तेही समजायचं नाही. रोजच्या या वेळापत्रकात खानावळ लावणं परवडण्यासारखं नव्हतंच.
शेजारी दोन विद्यार्थी राहायचे. तेही विद्यापीठातच शिकत होते. ते बीड जिल्ह्यातून गेवराईहून आलेले होते. एकाचं आडनाव सनानसे असं होतं, तर दुसऱ्याचं हगवणे असं होतं. रोज काही ना काही विचारपूस करणारे आणि गप्पागोष्टी करणारे ते विद्यार्थी एके दिवशी अचानक दिसेनासे झाले. बहुतेक खोली सोडून दुसरीकडे राहायला गेले असावेत. काकांना विचारलं तर त्यांनाही माहीत नव्हतं.